आणि फायनलचा फेरा सुटला सिद्धनाथ यात्रे निमित्त आयोजित केलेला नेवरेकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पाहतोय कोण हो एक चा मान करे अतिशय सुंदर अशी लढत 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 लड़ात, लढत लड़ात, नाही शेवटच्या क्षणाला बाजी नागाणा नागाना फडा काढला कोणी मारले बाजीच्या क्षणाला कुणी घेतला निकाल सगळ्यांच्या नजरा लागल्या निकाली पंच पावती इथन घेऊन जायचंय निकाल लिहून आणा सुंदर अशी लढत झाली अड्याल रायफल आणि पड्याळ पळला आदत किंग राजा आणि स्वराज अतिशय सुंदर हॅलो